Parbhani शहरातील खानापूर फाटा परिसरामध्ये श्री नृसिंह गणेश मंडळाच्या वतीने श्री गणेश फेस्टिवल 2024चे आयोजन करण्यात आले. 16 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी स्पर्धात्मक मनोरंजनात्मक होम मिनिस्टर या कार्यक्रमाने फेस्टिवलची सांगता झाली. या कार्यक्रमात सुमारे 100 महिलांनी सहभाग नोंदवला. यामध्ये सोनाक्षी राहुल सोनावणे व या महिलेने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक शोभा मारुती गव्हाणे यांनी पटकावला आणि तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या वर्षा खोपाटे. या स्पर्धेमध्ये प्रथम विजेत्या महिलेला मानाची पैठणी व सोन्याचे नथ देण्यात आली. द्वितीय क्रमांक पटकावलेल्या महिलाला मायक्रोफोन देण्यात आला, तर तृतीय क्रमांकात पटकावलेल्या महिलेला वॉटर फिल्टर देण्यात आले. इतर सहभागी महिलांना पाण्याचे बॉटल देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. परभणीचे प्रथम महापौर प्रतापभैया देशमुख यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी भाजपचे विधानसभा अध्यक्ष आनंदजी भरोसे, सिने अभिनेत्री वैशाली जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी प्रताप देशमुख यांनी आपल्या मनोगतात असे म्हणाले की, परभणी फेस्टिवलची जी सुरुवात आम्ही केली होती त्या फेस्टिवलमध्ये स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळत गेला. परभणी फेस्टिवल हा बंद झाला. वैभव शिंदे या तरुण कार्यकर्त्यांनी खानापूर फेस्टिवलची सुरुवात करून आपल्या भागातील कलाकारांना एक नवीन व्यासपीठ उभारले, त्याबद्दल समाधान व्यक्त केले. हा फेस्टिवल दरवर्षी घ्यावा असेही त्यांनी यावेळी सांगितले. वैशाली जाधव यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित महिलांसोबत झिम्मा फुगडी खेळून कार्यक्रमात उत्साह भरला. यावेळी खानापूर नगर परिसरातील हजारो महिला उपस्थित होत्या. अशा प्रकारचा कार्यक्रम खानापूर भागात होत असल्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रम खानापूर फेस्टिवल प्रत्येक वर्षी व्हावे अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संजयराव कदम, रामेश्वर आवरगंड, मार्गदर्शक राजूभाऊ शिंदे, आयोजक वैभव शिंदे, पांडुरंग शिंदे, नंदू राऊत, रविभाऊचे माऊली मोहिते, बालाजी मोहिते, संगीताताई शिंदे, सुरेखाताई चिन्नेवार, रेणुकाबाई शिंदे, मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश शिंदे, उपाध्यक्ष सोहम शिंदे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अबोली जोशी यांनी केले व मंडळाचे कार्यकर्त्यांनी यावेळेस परिश्रम घेतले.
सगळ्यांना.
आज आमच्या इथं नरसिंगनगर कॉलनीमध्ये खानापूर फाटा परभणी या परिसरामध्ये वैभव भैया शिंदे यांनी खूप छान होम मिनिस्टर कार्यक्रम सादर केलेला आहे. सगळ्यांना खूप महिलाचा इथे प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये माझा फर्स्ट नंबर आलेला आहे, पहिला नंबर आलेला आहे. मला याचा खूप अभिमान आहे आणि इथं आज इतका छान कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घेण्यात आलेला आहे. सगळ्या महिलांना इतका प्रतिसाद मिळालेला आहे. इथं खूप चांगल्या प्रकारे इथं कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. खूप वेगवेगळे प्रकारचे गेम घेतलेत, बलून्स गेम, संगीत खुर्ची, खूप छान छान गेम घेतलेले आहेत आणि इथं अँकरिंग पण खूप छान प्रकारे करण्यात आली आहे. एवढं बोलून.
माझं नाव शोभा गव्हाणे. मी मानाची पैठणी या कार्यक्रमामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. मला मायक्रोवेव्ह मिळालेला आहे. या स्पर्धेचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि वैभव भैया यांचे खूप खूप धन्यवाद. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला आणि या कार्यक्रमातून मनोरंजन त्याचबरोबर खूप हसत खेळत आम्हाला हा कार्यक्रम आम्ही एन्जॉय केला.
छान वाटला. खानापूर फाट्यामध्ये वैभव भैया शिंदे आणि त्यांचे सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून अतिशय छान प्रकारे कार्यक्रम घेतला आणि आम्हालाही खूप आनंद झाला. आणि वैभव यांना मी एवढीच विनंती करते की त्यांनी दरवर्षी असेच खेळ घ्यावे आणि सगळ्यांना महिलांना संधी द्यावी.
नरसिंह गणेश मंडळ आयोजित खानापूर फेस्टिवल कार्यक्रमामध्ये आम्ही 4 दिवस कार्यक्रम घेतले होते. फेस्टिवलमध्ये पहिला कार्यक्रम जागरण गोंधळाचा होता, त्याच्यानंतर मानाचा घागरा होता आणि हे हो, डान्स स्पर्धा होती आणि होम मिनिस्टर होता. आम्हाला या कार्यक्रमांना बऱ्याच ठिकाणून चांगला प्रतिसाद मिळाला. जसं की काल परवा सांगितलं, मराठवाड्याच्या बाहेरून सुद्धा स्पर्धक आमच्याकडे आले होते. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे बक्षिसाची धमाल लूट केली प्रत्येक स्पर्धकांनी. आणि त्याच्यानंतर आज जे पैठणीचा खेळ होता होम मिनिस्टर, त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस होतं पैठणी साडी आणि सोन्याची नथ, दुसरं बक्षीस होतं ओव्हन, तिसरं बक्षीस होतं वॉटर फिल्टर. सगळ्यांना खूप आनंद झाला. पहिल्यांदाच खानापुरामध्ये असा कार्यक्रम झालेला आहे परभणीमध्ये. तर लोक पण उत्साहित आहेत आणि इथून पुढं आम्हाला म्हणजे एवढे लोक प्रेम करतायत आमच्यावर, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि जे सोबतचे जे मुलं आहेत, आमचे अध्यक्ष शिवम मोहिते झालं, उपाध्यक्ष सोहम झालं, कार्याध्यक्ष सौरभ गव्हाणे, प्रसाद समिंद्रे सचिव, आम्हाला सहकार्य करणारे पप्पू भैया मोहिते, कन्हैया भैया असताल, गजू भैया असताल, सगळ्यांचे मनापासून आभार आहे. मी असंच प्रेम माझ्यावर करत राहा आणि इथून पुढे सुद्धा आपण प्रत्येक कार्यक्रम सक्सेसरित्या पार पाडू असा विश्वास देतो. धन्यवाद.
धन्यवाद.